नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रत्येक सर्वसामान्य लोकांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, अनेक कुटुंबे आर्थिकदृष्ट्या कमकुवत असल्यामुळे स्वतःचे घर बांधू शकत नाही. अशा कुटुंबांची इच्छा असली तरी पैसे नसल्याने अनेकांना स्वतःचे पक्के घर बांधणे शक्य होत नाही. अशा लोकांसाठी भारत सरकारने एक विशेष योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून सरकार अशा लोकांना पक्के घर बांधण्यासाठी आर्थिक मदत करणार आहे. नेमकं ही योजना कोणती आहे? ही योजना विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील लोकांसाठी आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही पात्रता, काही निकष ठेवण्यात आलेले आहेत. ते निकष कोणते आहेत, ते पात्रता कोणत्या आहेत, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. प्रधानमंत्री आवास योजनेची सुरुवात कशी झाली? तर या योजनेची सुरुवात 2015 साली. या योजनेचा मुख्य उद्दिष्ट म्हणजे प्रत्येक व्यक्तीला जे की EWS आहे, म्हणजे इकॉनॉमिकली वीक असलेल्या व्यक्तींसाठी, म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या व्यक्तींसाठी ही योजना 2022 पर्यंत राबवण्यासाठी सरकारनं ठरवलेलं होतं. परंतु या योजनेचा कालावधी आता वाढवून तो 2030 पर्यंत करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं प्रत्येक कुटुंबांना जे की त्यांना स्वतःचं घर नाही अशा लोकांसाठी PM Awas Yojana सुरू करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारकडून नागरिकांना पक्के घर बांधण्यासाठी आर्थिक मदत आणि स्वतःचे घर नाही अशा लोकांना हक्काचे घर मिळवून देण्यासाठी ही योजना तयार केली आहे. ही योजना नेमकी कोणासाठी आहे? तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही निकष पूर्ण करणं आवश्यक आहे. ते कोणते आहेत? तर बघा, प्रत्येक कुटुंबाचं या योजनेचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर 3 लाखापर्यंत उत्पन्न असणं अत्यंत आवश्यक आहे. ज्यांच्याकडे आधीच पक्के घर आहे अशा लोकांना या योजनेचा लाभ भेटणार नाही. त्याचबरोबर सरकारी नोकरी किंवा करदाते असलेले लोक, ज्यांच्या कुटुंबातील कोणीही सरकारी नोकरीत किंवा नियमित कर भरत असेल तर अशा लोकांना या योजनेचा लाभ भेटणार नाही. त्याच्यामुळे उत्पन्न मर्यादा शासनानं ठरवून दिलेल्या निकषानुसारच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे. या योजनेतून मिळणारे लाभ कोणते आहेत? तर या अंतर्गत सरकारने पक्के घर बांधण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते आणि या योजनेच्या माध्यमातून लाखो नागरिकांना आतापर्यंत लाभ सुद्धा झालेला आहे. परंतु अजून असे अनेक लोक आहेत की त्यांना या योजनेचा लाभ भेटलेला नाही. त्याच्यामुळे या योजनेतून मिळणाऱ्या रकमेचा उपयोग घर बांधण्यासाठी केला जातो. ही मदत नागरिकांच्या गरजेनुसार आणि घराच्या आकारानुसार ठरवली जाते. अनुदान, काही विशेष प्रकारच्या कर्जावर सरकारकडून अनुदान दिले जाते.
ज्यामुळे कर्जाचे हप्ते कमी होतात आणि घर नागरिकांना परवडणाऱ्या दरामध्ये मिळत असतं. नेमकं अर्ज कुठे करावा, कसा करावा याची जर गोष्ट तुम्हाला सांगायची झाली किंवा ही माहिती तुम्हाला जर घ्यायची झाली तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अर्ज करणे अत्यंत सोपे आहे. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. PMAY ही अधिकृत वेबसाईट आहे आणि या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज करता येणार आहे. यासाठी कोणकोणत्या प्रकारची कागदपत्रांची आवश्यकता लागणार, तर अर्ज करताना तुमचा आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, मालमत्तेचे कागदपत्रे आणि ओळखपत्र या सर्व गोष्टींची पूर्तता तुम्हाला करावी लागणार आहे. त्याचबरोबर पात्रता यादीत समावेश, अर्ज करण्यापूर्वी तुमचे नाव पात्रता यादीत समाविष्ट असणं अत्यंत आवश्यक आहे. स्थलीय सरकारी संपर्क अधिकारी, जर तुम्हाला या योजनेसाठी तुम्ही अर्ज केला असेल तर कोणाला संपर्क करणार, तर स्थानिक सरकारी कार्यालय किंवा पंचायत अधिकारी संपर्क यांच्याशी तुम्ही करू शकता, जे की प्रधानमंत्री आवास योजनेच्या बद्दल पंचायत समितीमध्ये एक सेपरेट डिपार्टमेंट तयार केलेला आहे. त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही या योजनेचा अर्ज किंवा या योजनेची अपडेट्स घेऊ शकता. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे किंवा ज्यांच्याकडे EWS प्रमाणपत्र आहे अशा लोकांसाठी ही योजना असून या योजनेच्या माध्यमातून लोकांना पक्की घरे उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं शासनानं तयार केलेल्या या योजनेचा लाभ तुम्हाला जर घ्यायचा असेल तर नक्कीच अर्ज करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.